गरीब एकदम डायरेक्ट.
काय किंमत सांगताय तिची?
ती सांगायची 61 आहे.
61. वेत किती आहे तिचं?
तिसरं आहे, तिसरं.
तिसऱ्या आहे का? तिसरं वेत आहे मित्रांनो. दुधाला कशी आहे?
7-7.
7-7 लिटर.
हां,
14 लिटर दोघं टायमाला, दोघं टायमाला 14 लिटर, दोघं टायमाला 14 लिटर आहे मित्रांनो.
14 लिटर.
आणि हिचे काय सांगताय?
तिचे वाले तिचे 41.
41. तिचं वासरू आहे का ते? तिचं वासरू आहे का?
हां, ती गाभण आहे, इथं वासरी आहे.
हां ते. आणि वेत किती आहे हिचं?
तिसरं आहे जमी.
हिचं बी तिसरं आहे. ठीक आहे. ही कशी दुधाला?
4-4 दिले.
4-4 का? मोबाईल नंबर सांगतो तुमचा.
76 20 83 27 02.
76 20 83 27 02 02.
02.
कुठले आहे तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. सावखेड्याचे मित्रांनो, नक्की संपर्क करा.
हे बी एक.
ही बी आहे का?
तिला 9 9.
हिचे काय सांगताय?
ही सांगायची की 65 65.
65,000. वेता किती आहे तिचं?
हे दुसरं आहे.
दुसरं. दुधाला? दुधाला 9 एका टायमाला, दोन्ही टायमाला 9.
तुझा 9 लिटर चालू आणली. दोन आम्हाला.
4.5 4.5 लिटर दूध आहे मित्रांनो. नक्की संपर्क करा. 3 गावड्या आणल्या त्यांनी.